मला कळलं नाही की ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये एवढे प्रश्न आहेत इतके विविध प्रकारचे प्रश्न आहेत आपल्याकडे पूल पडतायत आपल्याकडे अजून चांगले रस्ते होत नाही आहेत अनेक अनेक गोष्टी आहेत शिक्षणामधल्या अनेक गोष्टी आहेत या सगळ्या सोडून आपण भाषेवरती काय येतोय बघ मगाशी यांच्याशी बोलताना असं म्हटलं की कुठची तरी मोठी गोष्ट ही लपवण्यासाठी म्हणून दुसरीकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न होतोय की काय असा संशय यावा अशी परिस्थिती आहे मला मला काय राज्यामध्ये चालू मला कल्पना कल हे माझ्याकडे आता इथे हे सगळं महाराष्ट्रातच का घडू शकतं जे एन भरती आहे आणि त्या जे मध्ये भरती असताना त्याचे इंटरव्ह्यूज हे अदानी कोर्टला चालू आहेत तर काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये मला समजलं नाही म्हणजे तुम्ही भाषेवरती सगळ्या गोष्टी आणताय तुम्ही इकडच्या ज्या काही आस्थापना आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्या सगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करता जमिनी जातायत तुमच्या भाषा घालवण्याचा प्रयत्न करताय काय काय म्हणजे काय चालू का आहे महाराष्ट्रात आणि हे जे अनेक जे विषय आहेत महाराष्ट्राशी संबंधित मला असं वाटतं की त्या सगळ्या गोष्टींचा एक सामूहिक त्याला विरोध कळलं का खास करून हिंदीला खास करून हे भाषेच्या सक्तीला याच्यासाठी म्हणून तो सहा हो तारखेचा मोर्चा आहे मी बाकीच्या राजकीय पक्षांशी मी बोलनच आणि मला असं वाटतं आपण सहा तारखेला भेट